दिशा परिवर्तन सोलापूर इथं राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा साजरा पंचवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर त्या काळात राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा साजरा केला जातो त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा अंधत्व नियंत्रण समिती जिल्हा रुग्णालय सोलापूर यांच्या वतीनं राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा कार्यक्रम माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉ माणे यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला नेत्रदान ही काळाची गरज असून नेत्रदान चळवळ म्हणून उभी राहायला पाहिजे आपल्या मृत्यूनंतर नेत्रदान करून अंध व्यक्तीच्या प्रकाश निर्माण करू शकतो मृत्यूनंतरही आपण नेत्ररूपाने आपण या जगात राहू शकतो असे मत मांडले आणि सर्व नागरिकांनी नेत्रदानाचा संकल्प करून या राष्ट्रीय चळवळीत सहभाग घ्यावा असे आवाहन केले या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती डॉक्टर नवीन जीवणे डॉक्टर नवनीत तोशनीवाल डॉक्टर गणेश इंदूरकर ज्येष्ठ कवी देवेंद्र औटी मॅट्रान बेले उपस्थित होते जिल्हा नेत्रचल्य चिकित्सक डॉक्टर जीव नवीन जीवणे यांनी नेत्रदानाबद्दल ग समज गैरसमज याविषयी माहिती दिली डॉक्टर निवाल यांनी नेत्रदानातील उपचारविषयी माहिती दिली डॉक्टर गणेश इंदूरकर यांनी नेत्रदान चळवळ अडचणी याविषयी माहिती दिली त्याचबरोबर नेत्रदानविषयी पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आले आणि युवा क्रांती कला मंचाच्या वतीनं नेत्रदानवर पटनाट्य सादर करण्यात आले कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर गणेश इंदूरकर यांनी केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार जिल्हा नेत्रसमुपदेशक विकास लिंगराज यांनी केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जानराव सिस्टर मधील स्टाफ गणेश सोनवणे वर्षा निली बसवराज खजुर्गी नदाब रोटले पंकज तर सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले